हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये पंचांग अत्यंत महत्वाचे आहे. या पंचांगाच्याच आधारे आपण सुख दुःखाचे जीवन या संसारात जगत असतो, भोगत असतो. मित्रांनो, जर आपल्याला सुखाच्या मार्गाने जाणे गरजेचे वाटत असेल तर आपण पंचांग या विषयाला जास्त महत्व द्यावे लागणार आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर करणाच्या श्रवणाने सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोड अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करा आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 17 डिसेंबर 2023, शालिवान शके 1945, संवत्सर शोभन, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. सायंकाळी 17:34 षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो रविवार आहे. नक्षत्र मित्रांनो धनिष्ठा नक्षत्र. उद्या पहाटे 2:54 शतभिषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो हर्षण योग आहे. मध्यरात्री 12:35 वज्रयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालव करण आहे. सायंकाळी 5:34 कौलव करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे 4:23 तैतील करणाला सुरुवात होईल.
मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य धनु राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असेल. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 7:06 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:03 असणार. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडला तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमाना सत्य प्रभो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके 1945 प्रभावी षष्ठी संवत्सरामध्ये शोभन नाम सहस्रे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्ष रविवार वासे धनिष्ठा नक्षत्र हर्षण योगी बालव करणे पंचमी शुभ तिथो वीर गोत्रात उत्पन्न मिका मोह पात्र दुरित क्षेत्र श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपेल तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तापमानात सोडून देऊ. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सायंकाळी 5:34 पर्यंत आहे. म्हणजे या वेळेपर्यंत आपल्याला संकल्प बदलण्याची गरज नाही. हा असाच्या असा संकल्प आपण इतर धार्मिक विधी पार पाडताना वापरू शकता मित्रांनो. पण या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर वरील बदललेल्या पंचांगाचा आधार आपल्याला घ्यावा लागेल, नवीन संकल्प तयार करावा लागेल आणि आपण करत असलेल्या विधीचा त्यात उल्लेख करावा लागेल, तरच संबंधित आपली धार्मिक सेवा जी आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि ती देवता आपला आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचवेल. आपले जीवन यानंतर सुखी, समृद्धी आणि शांतमय होईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात सर्वात प्रथम साखरपुडा मुहूर्त दिलेला आहे दिनांक 17, 20, 21, 22, 25, 26, 31 जानेवारी दिनांक 3, 4, 5, 6 आणि 8. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 22 आणि 26. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 18, 21 जानेवारी दिनांक 3, 6 आणि 8. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 18, 21 आणि 22 जानेवारी दिनांक 4 आणि 5. गृहप्रवेशासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 18, 21 आणि 22 जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8.
मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मित्रांनो माघ मासामध्ये मुहूर्त असतील, त्या अगोदर नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 20, 21, 25, 26 आणि 31 जानेवारी दिनांक 2, 3, 4, 5, 6 आणि 8. वास्तुशांतीसाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 18, 21 जानेवारी दिनांक 3, 4, 6 आणि 8. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले मित्रांनो जानेवारी दिनांक 1. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण करू शकता. केवळ शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करू शकता किंवा त्यांच्या अवताराची करू शकता महादेवाच्या. यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक 17, 18, 21, 27 जानेवारी दिनांक 3, 4 आणि 8. मित्रांनो वरील काही तारखांच्या मुहूर्तामध्ये वेळेची मर्यादा असू शकते, तेव्हा ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करा, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. अशा वेळी मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिन विशेष मित्रांनो नागपूजन व नागदिवे या व्रताचा आहे, जे ज्यांचे कुळदैवत महादेव आहेत किंवा त्यांचे अवतार आहेत, अशा भक्तांनी शिवभक्तांनी आपला कुळाचार म्हणून नागपूजन व नागदेव्यांचे अवश्य पूजन करा. अर्थात नागपूजनामध्ये नागदिव्यांचा वापर करा. आणि वैष्णव धर्माच्या भक्तांनी देखील हे नागपूजन व नागदिव्यांचा व्रताचार जो आहे तो अवश्य करावा. कारण मित्रांनो नाग हे आपले पूर्वज म्हणून आपण मान्य केलेले आहेत किंवा आपला हिंदू धर्म, आपले देवता हे नागाशी संबंधित आहेत मित्र. आणि नाग हे आपले त्यामुळेच आपल्याला पूर्वज म्हणून आपल्याला संबोधले जातात. तेव्हा यांचे पूजन करणे आपले आद्य कर्तव्य ठरते मित्रांनो. जर कुळाचार नसेल तर तो पायंडा आपण सुरुवात करायला.
तरच आपले जीवन सुखी आणि समृद्धी होण्याची शक्यता. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्र, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड करू शकणार असाल तर करू शकता, पण ते पुढे कंटिन्यू कसे राहील याचेही भान आपल्याला ठेवायचे आहे मित्रांनो. अन्यथा पुण्य आपले कमी होण्याची शक्यता राहते मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सायंकाळी 4:30 ते 6 वाजेपर्यंत आहे. कृपया या काळामध्ये देखील आपण जी महत्वाची आपली जी कामे आहेत ती शक्यतो ती टाळा आणि जर सक्सेस होत असतील तर अवश्य करा, पण ती रखडत असतील, काही अडचणी येत असतील तर मग मात्र या राहूच्या प्रभावाच्या बाहेर येऊन तुम्ही ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याची आपल्याला गरज आहे मित्रांनो. तेव्हाच आपली कामे ती सक्सेस होतील आणि असे समजावं की राहू आपल्यासाठी फेवरेबल नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतात सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य लिहा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिवा महादेव.